Shri Swami Samarth. नमस्कार मैत्रिणींनो, SS Bhagyashri चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांती खास उखाणे मराठी आज स्पेशल तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला तर मग पाहूयात. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. रावांसोबत आयुष्यभराची करीन मी सवारी. मराठमोळी सण आहेत किती छान. मराठमोळी सण आहेत किती छान. रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान. रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. तिळाची माया गुळाची जोडी. तिळाची माया गुळाची जोडी. परमेश्वरा सुखी ठेव माझी रावांसोबतची जोडी. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. आज मकर संक्रांत म्हणून दाराला लावले तोरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. गुळाने येथे तिळाला गोडी. गुळाने येथे तिळाला गोडी. रावांचे नाव घेते आवडली का आमची जोडी. हलव्याच्या दागिन्याची माळ आणि सोन्याचा साज. हलव्याच्या दागिन्याची माळ आणि सोन्याचा साज. रावांचे नाव घेते मकर संक्रांत आहे आज. आकाशात दिसतोय पतंगाचा वेगवेगळा रंग. आकाशात दिसतो पतंगाचा वेगवेगळा रंग. राव हवेत मला सात जन्मासाठी संग. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्याचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्याचा मान. रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. ते उडवत होते पतंग आणि मी पकडली होती फिरकी. रावांच्या मागे सात जन्म अशीच घेईन मी गिरकी.
चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. रावांचे नाव घेत करते हळद कुंकवाला सुरुवात. तिळगुळ घेऊ आणि गोड गोड बोलू. तिळगुळ घेऊ आणि गोड गोड बोलू. राव आहेत हौशी, खोटं कशाला बोलू. सात समुद्राच्या पलीकडे चाले राधाकृष्णाचा खेळ. सात समुद्रापलीकडे चाले राधाकृष्णाचा खेळ. रावांचं नाव घ्यायला झाली संध्याकाळची वेळ. मावळला सूर्य उगवला चंद्र आकाशी. मावळला सूर्य उगवला चंद्र आकाशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कपाळी लावला टिळा, गळ्यात घातल्या माळा. कपाळी लावला टिळा, गळ्यात घातल्या माळा. रावांचे नाव घेते संक्रांतीला मैत्रिणी झाल्या गोळा. उखाणे तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भेटूया नवीन उखाण्यासह.